नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन, जे मोशी, पुणे येथे भरले आहे. भव्य दिव्य असे हे कृषी प्रदर्शन संपूर्ण भारतामध्ये शेतकरी उद्योजकांसाठी व शेतीपूरक व्यवसायातील प्रदर्शन पुणे आंतरराष्ट्रीय प्रदर्शन व कन्व्हेन्शनल सेंटर, मोशी, पुणे या मैदानावर आहे. आपण बघू शकता, येथे छत्रपती संभाजी महाराज यांची भव्य अशी मूर्ती बनवण्याचे काम चालू आहे. याच बाजूला किसान प्रदर्शनाचे मुख्य द्वार आहे आणि समोरील बाजूस पार्किंगची व्यवस्था अतिशय उत्तम प्रकारे करण्यात आली आहे. या प्रदर्शनाचे तिकिटे ऑनलाईन पद्धतीने पुणे डॉट किसान डॉट इन या वेबसाईटवरती उपलब्ध करण्यात आले होते. ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन तिकीट बुक केली नाही, त्यांच्यासाठी सुविधा म्हणून प्रदर्शनांमध्ये एक वायफाय सेंटर देऊन तिथे आपण ऑनलाईन पद्धतीने तिकीट काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. ऑनलाईन पद्धतीने जर तिकीट आपण काढले तर त्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचे डिस्काउंट आपल्याला अवेलेबल होते. तसेच जर आपल्याला ऑफलाईन पद्धतीने जर तिकीट खरेदी करायचे असेल तर त्याकरता सुद्धा येथे व्यवस्था करण्यात आलेली होती. आपण बघू शकता, येथे सर्व शेतकरी वर्ग ऑनलाईन पद्धतीने तिकीट बुक करत आहेत. त्यानंतर आपण समोर गेल्यानंतर आपल्याला या प्रदर्शनाचा संपूर्ण लेआउट इथे एका बॅनरवरती दाखवण्यात आलेले आहे, जे की दोन विभागांमध्ये प्रामुख्याने डिवाइड केलेले असून इतर माहिती त्यावरती आहे. हे जे आपण बघत आहात, हे ऑफलाईन पद्धतीने तिकीट काढण्याचे काउंटर्स इथे अवेलेबल करून दिलेले आहे. इथे देखील ज्या लोकांना कॅश मार्फत तिकीट काढायचे आहे ऑफलाईन पद्धतीने, ते तिकीट इथे काढता येत. आपण बघू शकता, यामध्ये आपल्याला विविध असे तिकीट दर दिसत आहेत. तिकीट काढून झाल्यानंतर आपण आता समोरील गेटमधून आतमध्ये गेल्यानंतर तिथे आपल्याला एक लगेच रूम दिसेल. तिथे आपण आपल्या बॅग्स देऊन टोकन घेऊन आपण ते ठेवू शकतो. थोडे समोर गेल्यानंतर आपल्याला हे वेगवेगळ्या रोज दिसणार आहेत, ज्यामधून शेतकऱ्यांसाठी आणि एक्झिबिटर्स किंवा बिझनेस पासवाल्यांसाठी वेगळ्या रांगा येथे तयार करण्यात आलेले आहे.
तिथेच बाजूला आपण बघू शकता एक सुंदर असे फाउंटेन येथे आहे. यामधून सुंदर असे फवारे उडत आहे.
तिथंच आहे आम्ही, कारंजा पैसे आम्ही हल्लोच नाही. हा हा, तिथंच आहे आम्ही.
या गेटमधून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला आपण काढलेले तिकीट किंवा ऑनलाईन बुक केल्याच्या नंतर जो क्यू आर कोड आपल्याला मिळालेला आहे तो क्यू आर कोड या स्टॉल्सवरती देऊन आपल्याला एक बॅच I D मिळेल. तो बॅच I D आपण येथे स्कॅन करून आपल्याला कृषी प्रदर्शनामध्ये आतमध्ये प्रवेश करता येईल.
ठीक दीड वाजता या ठिकाणी सोनालिका ट्रॅक्टरच्या वतीने तुमच्या सर्वच ग्राहकांना मिळणार आहे एक सुवर्ण संधी. भाग्यवान विजेता आणि भाग्यवान विजेत्याला मिळणार आहे एक सुंदर अशी भेटवस्तू. तर ही भेटवस्तू घेण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आमच्या सोनालिका ट्रॅक्टरला व्हिजिट करायचं आहे. खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेट्रोलचा या ठिकाणी खूप सारा भाव वाढलेला आहे, परंतु सोनालिका ट्रॅक्टर तुमच्या सर्व शेतकऱ्यांचा विचार करता सोनालिका ट्रॅक्टर आपल्या सगळ्यांसाठी घेऊन आलेले आहे एक सीएनजीचा ट्रॅक्टर. तर सीएनजीचा ट्रॅक्टर एक सुवर्ण संधी या ठिकाणी मिळणार आहे. आमच्या चिठ्ठी वगैरे व्यवस्थित करून याच्यामध्ये टाकायची. पुढून या, समोरून या, समोरून या, समोरून या.
किसानों के हित में लॉन्च किया है सोनालिका सीएनजी ट्रैक्टर। इसके आने से अब हमें पराली जलाने की जरूरत नहीं पड़ती, बल्कि कृषि अपशिष्ट को बायोगैस उत्पादन के लिए देने से एक नई आमदनी का साधन तैयार हो गया है। गांव में सीएनजी प्लांट लगने से ट्रांसपोर्टेशन और ईंधन तक पहुंचना भी काफी आसान हो गया है और इससे तैयार हुआ सीएनजी सीबीजी ईंधन डीजल के मुकाबले काफी किफायती है और पर्यावरण को साफ रखता है।
तर अशा चिठ्ठ्या डायरेक्ट फाडून घेतल्या जातील हा. चिठ्ठ्या व्यवस्थित करायच्या तुम्हाला.
अब सोनालिका सीएनजी ट्रैक्टर के साथ प्रदूषण कम और खर्चा हुआ आधा, भारी हॉलेज के साथ माइलेज भी ज्यादा। मैं सभी किसानों से कहना चाहूंगा, नए दौर के इस नए ट्रैक्टर को अपनाएं, कम खर्च के साथ ज्यादा कमाएं। भारत अब स्वच्छ ऊर्जा के नए दौर की तरफ बढ़ रहा है। सरकार के सतत और गोबरधन जैसे लाखों टन पराली और कृषि अपशिष्ट जलाया।
साठी आपण या ठिकाणी चिठ्ठी काढून ठेवूया आणि मग तुम्ही सगळेजण नाव. खऱ्या अर्थाने सोनालिका ट्रॅक्टर तुमच्या सर्वच ग्राहकांसाठी आणि हितचिंतकांसाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे.
स्टेप वन, पराली और कृषि अपशिष्ट जलाने की बजाय ट्रैक्टर और बेलर मशीन द्वारा इकट्ठा किया जाता है।
भाग्यवान विजेता आणि विजेत्याला मिळणार आहेत दीड वाजता लकी ड्रॉ पद्धत.
स्टेप टू, इस कृषि अपशिष्ट को ट्रैक्टर और हॉलेज की मदद से बायोगैस प्लांट तक ले जाया जाता है।
त्यामुळे सगळ्यांनी यायचं आणि आमच्या स्टॉलला या ठिकाणी नक्की व्हिजिट करायचं आहे.
स्टेप थ्री, प्लांट के अंदर नेचुरल प्रोसेस द्वारा इसी कृषि अपशिष्ट को बायोगैस में तब्दील किया जाता है। स्टेप फोर, फिर बायोगैस को हाई प्रेशर पर कंप्रेस कर सिलेंडर्स में भरा जाता है। स्टेप फाइव, यही गैस सीएनजी सीबीजी वाहनों जैसे सोनालिका सीएनजी ट्रैक्टर में ईंधन का काम करती है, जो दे कम प्रदूषण के साथ भारी हॉलेज का दम, माइलेज भी शानदार और खर्चा करे कम। आज हमारा भारत देश हर सेक्टर में नई और आधुनिक टेक्नोलॉजी को अपना रहा है। ऐसे में यह बहुत जरूरी हो गया है कि खेती और कृषि में भी नए इनोवेशन को लाया जाए। भारत सरकार की सतत और गोवर्धन जैसी योजनाएं भी इस बदलाव में किसानों की मदद कर रही हैं। इसी सोच और बदलते दौर को ध्यान में रखते हुए इस कृषि अपशिष्ट को ट्रैक्टर और हॉलेज की मदद से बायोगैस प्लांट तक ले जाया जाता है। स्टेप थ्री, प्लांट के अंदर नेचुरल प्रोसेस द्वारा इसी कृषि अपशिष्ट को बायोगैस में तब्दील किया जाता है। स्टेप फोर, फिर बायोगैस को हाई प्रेशर पर कंप्रेस कर सिलेंडर्स में भरा जाता है।
चला, विनंती असेल या ठिकाणी पाच मिनिटं आपण
स्टेप फाइव, यही गैस सीएनजी सीबीजी वाहनों जैसे सोनालिका सीएनजी ट्रैक्टर में ईंधन का काम करती है, जो दे कम प्रदूषण के साथ भारी हॉलेज का दम, माइलेज भी शानदार और खर्चा करे कम।
पाच मिनिटांने परत एकदा आपण चालू करतोय. तोपर्यंत आमच्या ट्रॅक्टरला तुम्ही व्हिजिट करा. एक पाच ते सहा मिनिटानंतर तुम्हाला या ठिकाणी आपण पुन्हा एकदा लकी ड्रॉ पद्धतीने आपण चालू.
कृषि में भी नए इनोवेशन को लाया जाए। भारत सरकार की सतत और गोबरधन जैसी योजनाएं भी इस बदलाव में किसानों की मदद कर रही हैं। इसी सोच और बदलते दौर को ध्यान में रखते हुए सोनालिका ने किसानों के हित में लॉन्च किया है सोनालिका सीएनजी।
त्याचबरोबर सोनालिका ट्रॅक्टर सोबत तुम्हाला छान असे फोटोज काढायचे आहेत आणि आमच्या इंस्टाग्राम पेजवरती तुम्हाला या ठिकाणी नक्की कॉन्टॅक्ट करायचा आहे, कारण सोनालिका ट्रॅक्टर तुमच्या सर्वच ग्राहकांना या ठिकाणी एक सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे.
इसके आने से अब हमें पराली जलाने की जरूरत नहीं बल्कि कृषि अपशिष्ट को बायोगैस उत्पादन के लिए देने से एक नई आमदनी का साधन तैयार हो गया है। गांव में सीएनजी प्लांट।
लगने से ट्रांसपोर्टेशन और ईंधन तक पहुंचना भी काफी आसान हो गया है और इससे तैयार हुआ सी एन जी सी बी जी ईंधन डीजल के मुकाबले काफी
सोनालिका ट्रॅक्टर तुमच्या सर्व ग्राहकांसाठी आणि हितचिंतकांसाठी घेऊन आलेले आहे एक सुवर्ण संधी.
अब सोनालिका सीएनजी ट्रैक्टर के साथ प्रदूषण कम और खर्चा हुआ भारत
सोनालिका ट्रॅक्टरच्या वतीने खऱ्या अर्थानं आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेट्रोलवरती ट्रॅक्टर आहे, डिझेलवरती ट्रॅक्टर आहेत, परंतु आपल्या सोनालिका ट्रॅक्टरने तुमच्या सर्व शेतकरी बांधवांचा विचार करता एक न्यू मॉडेल.
मैं सभी किसानों से कहना चाहूंगा, नए दौर में इस नए ट्रैक्टर को अपनाएं, कम खर्च के साथ ज्यादा कमाएं।
हे आहे सोनालिकाचा नवीन लॉन्च सीएनजी ट्रॅक्टर. यामध्ये आपण बघू शकता, डिझेलऐवजी हा ट्रॅक्टर संपूर्णतः सीएनजी वरती चालतो. यामध्ये हेड आणि ट्रॉली या दोन्हीसाठी सीएनजी सिलेंडर लावलेले दिसत आहेत. यामुळे नक्कीच आपल्याला शेतीमध्ये फायदा होईल.
ट्रैक्टर में आपका इंटरेस्ट कैसे आया? आपने पहला ट्रैक्टर कब चलाया, पहला ट्रैक्टर कब खरीदा?
दो हजार नौ में.
दो हज़ार नौ में, मतलब आज कितना साल हो गया उसको? एक तेरह चौदह साल पहले आपने ये ट्रैक्टर खरीदा, ये वाला खरीदा था।
हाँ, ये.
तो ये है सोनालिका का सेवन फिफ्टी डी I, okay. अच्छा, तो ये सबसे पहले आपने ट्रैक्टर खरीदा, उसके बाद आप सिर्फ आप, आपके पास खेत कितना है? साढ़े नौ एकड़। साढ़े नौ एकड़ आपका अपना खेत, तो आप अपने खेत में ही चलाते थे या बाजू बाजू के खेत?
किसान कृषी प्रदर्शनामध्ये एकूण एक ते नऊ असे वेगवेगळे गेट आपल्याला पाहायला मिळतात. येथे विविध प्रोडक्ट्स आणि त्याबद्दलचे तंत्रज्ञान व उपलब्ध सेवा यांचा सविस्तर असा विचार लक्षात घेऊन वेगवेगळे स्टॉल उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, जेणेकरून आपल्याला संबंधित गेटमध्ये जाऊन तेथे असलेल्या विविध स्टॉलवर माहिती मिळवता येते. आता जो आपण पाहत आहोत हा आहे गेट नंबर एक. यामध्ये ॲग्री इनपुट म्हणजेच कृषी निविष्ठा याचा विचार केला तर आपण यामध्ये विविध असे शेतीशी संबंधित औषधे, रसायने, माती व माती संबंधित विविध तंत्रज्ञान आपणास बघायला मिळणार आहे. चला तर बघूया ॲग्री इनपुट.
नमस्कार, किसान कृषी प्रदर्शनात आपलं स्वागत आहे. या वर्षीचं प्रदर्शन दोन विशाल मैदानांवर आयोजित करण्यात आले आहे. कृपया पहिल्या मैदानातील सर्व दालनांना भेट दिल्यानंतर दुसऱ्या मैदान विभागातील सर्व दालनांना नक्की भेट द्या. संपूर्ण प्रदर्शनात तब्बल सहाशे प्रदर्शक सहभागी झाले आहेत. त्यापैकी चारशे प्रदर्शक वरील मैदानावर आपली उत्पादने सादर करत आहेत.
झाड शेंगराने कर चांगला जबरदस्त खायला खायला एकदम गोड आहे. शेंगीला गर वगैरे चांगला राहतो. शोका बियाणे आपल्या बघा, बारा महिने चालणार शोका, सहा महिने चालू होतो खायला लागवड केल्यापासून.
बारा महिने चालतो.
बारा महिने चालतो.
अशी अनेक दालने आहेत. पहिल्या मैदानातील दालने पूर्ण झाल्यानंतर कृपया.
कृपया
माझीसाठी मी एकरी दोन लाखापर्यंत खर्च साधारणतः आला. थोडंसं तीन लाख वीस हजार रुपये.
हो गई है, पॉलिसीज वैसे नहीं बना पा रहे उनका. भले आप नहीं कर सकते ना, तो प्राइवेट सेक्टर वो भी नहीं कर.
हे बघा,
टमाटे बघा ही.
दिल्यावर पैसे घेतात बरं का.
तीन हजार रुपयाला बारा फुटाचा बेड, तीन किलो गांडुळाची पिशवी, तुमच्या शेतामध्ये येऊन फिटिंगच्या माहितीसह घरपोच. लॅमिनेशन कोटिंग आहे, कागद पाच ते सहा वर्ष टिकते. एक वर्षात कागद उन्हानं पावसानं बुजलं खराब झालं तर एक वर्षात परत बदलून मिळतो.
काय किलो आहे विचारायला. किती केजीचा ब्रिक आहे? किती केजीचा ब्रिक आहे?
पाच केजीची.
किती होते एक्सपांड? एक्सपांड किती होते? किती होते एक्सपांड?
आता तो बारका ब्लॉक आहे ना, हा एवढा एक्सपांड.
हा. अच्छा.
हा एक्सपांड.
बघू ना, भरपूर ड्रोन आलेले आहेत.
हा दोनशे पासष्ट. एवढं ज्ञान नाही मला.
तुम्हाला करा मॅडम.
अधिकाधिक माहितीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
सोयाबीन, हिरण, मोहा आणि तुमचं शेंगदाणा हे सगळ्याचं मिश्रण आहे, जे की तुम्हाला पालेभाज्या किंवा फळभाज्या असतात.
तुम्हाला करा मॅडम.
हे
आयोजित करण्यात आले आहे.
हा.
स्वागत आहे.
किसान कृषी प्रदर्शन हे भारतातील सर्वात मोठ्या कृषी प्रदर्शनांपैकी एक आहे. दरवर्षी हजारो शेतकरी, नर्सरी मालक आणि कृषी उद्योजक इथे नवीन तंत्रज्ञान शिकण्यासाठी येतात. उच्च प्रतीची बियाणं, खतं, जैविक उत्पादनं आणि कीटकनाशके देणाऱ्या अनेक कंपन्या इथे सहभागी झाल्या आहेत. शेतकऱ्यांना योग्य माहिती आणि मार्गदर्शन मिळणं हे या प्रदर्शनाचे मोठे वैशिष्ट्य आहे. या प्रदर्शनाचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाची ओळख करून देणं आणि त्यांना अधिक नफा मिळवून देणाऱ्या पद्धती शिकवणं. मित्रांनो, तुम्हाला हा किसान कृषी प्रदर्शन पुणे दोन हजार पंचवीसचा टूर कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.